बिडकीन या ठिकाणी दिनांक चोवीस डिसेंबर रोजी पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाणे हद्दीतील परिसरात तसेच बिडकीन येथील दोन किराणा दुकानात प्रतिबंधित मांजा विक्री होत असल्याच्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी पैठण वेस मारुती मंदिर जवळील साना किराणा दुकानात आणि तथागत नगरमधील पवित्र किराणा दुकानात धाड टाकून मांजा जप्त केला आहे. या घटनेची अधिक माहिती अशी की मानवी जीव आणि पक्षी यांच्या जीवितास इजा पोहोचवणाऱ्या घातक अशा नायलॉन मांजा खरेदी आणि विक्रीच्या वापरावर जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांचे प्रतिबंधित आदेशाला झुगारून गैरकायदेशीर नायलॉन मांजा विक्रीची माहिती मिळाल्यामुळे पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे आणि बीड जमादार संदीप धनेधर सह मगरे वाघमोडे यांनी धाड टाकून अफजल अनवर पठाण आणि ऋतिक बाबासाहेब हिवाळे या दोघांकडून पाच हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजाची चक्री जप्त करून त्यांच्या विरोधात बिडकीन पोलीस ठाण्यात कलम दोनशे तेवीस अंतर्गत आणि कलम पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणवीस शहाऐंशी अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Alim Shaikh, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.